या व्हिडिओमध्ये आपलं भाषिक ज्ञान वाढावं यासाठी एक शब्दखेळ पाहणार आहोत. आपल्यासमोर 5 शब्द येतील, त्याचा योग्य क्रम आपण लावायचा आहे. एक उदाहरण दाखल आम्ही तयार करून देतो. 5 शब्द पहा. प्रौढ, बाळ, तरुण, वृद्ध, मूल हे 5 शब्द आहेत. त्याचा योग्य क्रम कसा असेल बघा. बाळ, मूल, तरुण, प्रौढ आणि वृद्ध अशा पद्धतीनं उरलेल्या शब्दांचे क्रम आपल्याला लावायचे आहेत. दुसरा शब्द फांद्या, झाडे, बी, रोप, कोंब. 5 सेकंद आपण वेळ घेऊ शकता. उत्तर असेल बी, कोंब, रोप, फांद्या, झाडे. तिसरा गट आहे शिजवणे, चिरणे, धुणे, तळणे, निवडणे. 5 सेकंद वेळ आपण घेऊ शकतो. उत्तर आहे निवडणे, धुणे, चिरणे, शिजवणे, तळणे. चौथा शब्दगट पाहू. पीठ, गहू, कणिक, चुरमा, पोळ्या. उत्तर आहे गहू, पीठ, कणिक, पोळ्या, चुरमा. पाचवा शब्दगट पाहू. ओहळ, नदी, थेंब, समुद्र, झरा, ओढा. उत्तर आहे थेंब, ओहळ, झरा, ओढा, नदी, समुद्र. सहावा गट पाहू. पट, कट, तट, अट, चट. आता ह्याचा वर्णमालेनुसार म्हणजे आकार विल्हेनुसार आपल्याला क्रम लावावा लागेल. कसा होईल पहा क्रम. अट, कट, चट, तट, पट. सातवा गट पाहू. मोहर, आंबा, पाड, कैरी, रस. 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे.
उत्तर पहा, मोहर, कैरी, पाड, आंबा, रस. आठवा शब्दगट पाहू. धागा, गणवेश, कापूस, कापड, सरकी. उत्तर आहे सरकी, कापूस, धागा, कापड, गणवेश. नववा शब्दगट पाहू. तालुका, राज्य, गाव, देश, जिल्हा. उत्तर पहा, गाव, तालुका, जिल्हा, राज्य आणि देश. दहावा शब्दगट पहा. मुळे, फांद्या, खोड, पाने, शेंडा. उत्तर पहा, मुळे, खोड, फांद्या, पाने, शेंडा. विद्यार्थी मित्रो, योग्य क्रम लावणे हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.